अथर्व, शांत बस बाळा. हे बघ, इथं बघ, शॉपिंग कॉम्प्लेक्स. किती छान मूर्ती आहेत. अगरबत्ती स्टँड आहे, छान आहेत. ये इकडं.
இருக்கும். யார்?
हो, आजी बघ काय म्हणते. हा. बापरे मम्मा, तिच्या मापाचा तिथं भेटतो वाटतं ड्रेस तिथं. आता आपण तिथून आलो ना, तिथं जाताना घेऊ तसं तिकडून. हा, तिकडं पुढं आतमध्ये भेटतं तसं मोठ्या साईजचा. मला सांग ना आजीला आणि सांग ना आजीला. काय घेऊ ना मग जाताना इकडलं. चला.
ते गेले बाई, पुढं कुठं गेले? अथर्व कुठे आहे?
कुठे आहेत?
बदाम पाल, बदाम पाल.
20ला.
अगुरा बदाम पाल, बदाम पाल, मिल्क.
बदाम दूध.
हे पण, हा पण दिवा छान आहे.
नाही नाही
पाठीमागं पण भरले सगळे. हाय कर सोनू. थोडा थोडा थोडा.
मला नकोच आहे.
हो.
मला नको.
बस.
मी आता चपाती सोबत भाजी खाणार आहे मग बाबा.
आता हे येतंय सांबर. तुला मी देते म्हटलं ना, तर असं आता रोज नाटकं चालले, त्याला बाहेर इडली खायची आहे दोघांना पण, त्याच्यामुळे त्यांचे चाललेत नाटकं. बस बस बस. छान जेवण होतं.
दीदीला तुला.
पण एवढंच की इकडे नुसता भात खातात, आपल्याला भातच नाही. हा हा पिकल का रे बाळा ती उतरा. <laughs> चला खाली चला आता. अरे आपली चप्पल किधर गई? इथं पूजा चालल्यात.
ए बघ.
हा, आणि आत्ताच आम्ही दर्शन करून आलोय. सकाळी 11 वाजता गेलेलो, तर आत्ता 7 वाजले आणि आत्ता आमचे दर्शन झाले. खूप गर्दी होती, तरी आमचे पास होते पटकन होण्यासाठी. फ्रीला तर खूपच 24 तास, 24 तास तर कमीत कमी लागले असतील. आणि खूप थकल्यासारखं झालं आहे. आणि तिथे कॅमेरा तर अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे तिथलं मला काही शूट करता आलं नाही. पण आत्ता आम्ही घरी आलो, तर आम्ही आता जेवायला चालू जा. इथल्या पुढचं सगळं काय काय होणार आहे, कसं काय होणार आहे, सगळं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर दर्शन खूप छान झाले, मनाला खूप छान वाटलं.
आम्ही इथं जेवायला बसलोय. प्राप्तो, हाय कर.
मला डोसा.
डोसा. आणि तुला काय खायचं पिलू? ह्याचा तर सदा नकाचा चेहरा असाच असतो, सतत नाही. काय झालं सोनू?
इडली.
इडली, मेदूवडा.
काय पाहिजे? इडली मेंदूवडा पाहिजे, इडली पाहिजे. नूडल्स पण आहे, मंचुरिया पण आहे.
रुद्रांश, तू काय खाणार? तू काय?
प्राप्तूनी मागवलंय इडली आणि वडा. वडा एकच दिला बाळा त्यांनी. 2 मिनिट.
मम्मीच आहे.
राहू दे. काय? आणि इथं पुरी भाजी, पुरी बघा.
Manchurian rice cancel, Manchurian.
Manchurian नुसते. पण इथं चपाती भाजी, चपात्या काही व्यवस्थित नाही आहेत, पण त्यांनी घेतले. बाळा, त्यांनी दोन वडे, दोन हे द्यायला पाहिजे होतं, नाही का तुला?
नाही कर बाबा.
इकडून ये बरं, इथे ये प्रिया. सगळ्यांनी सगळ्याच खायचं आता, मिक्स मॅच.
तू डोसा सांगितलं.
नाही, त्याला ना त्याच्या मागे जाऊ नका, कलर. बापरे, केवढी मोठी पुरी आहे. हे बघ, माझ्या तर, तुझे तर चार पाच होतं बस. नको बाळा तसं करू. परत दाखव बाळा टेस्ट करून. इथं असं छान बसून खायची पद्धत आहे. मस्त चवाळे आतरलेत. कसं लागतंय? छान ना? मस्त आवडला.
टेस्टी.
असं गरम पाणी घेऊन यावं लागतं आंघोळीसाठी. आणि हा बघा, रुद्रांश गेलाय तिकडं. बाळा, तू आजोबाकडे का नाही थांबला? जा आजोबांना घेऊ का बाप्पा? झाली आंघोळ?
हो.
इथं आमचं सगळं खाऊ संपलेला. आता परतीचा प्रवास. आता आमचा आवरून झालो. आता आम्ही चाललोय चहा प्यायला. मी इथं रूमच्या चाव्या मिळतात आणि इथं ही लाईन आहे प्रसादासाठी. इथं भात मिळतो. देत नाही काय नाही, बसतंय आपलं. मी लक्ष देतो. असे फ्रूट कट करून ठेवले तिथं.
जायचंय काय बघायचं नाही का?
सर्वांना त्याचे बाबा. प्राप्ती गेली त्यांच्याकडे. तर रुद्रांश आजी कुठे गेल? आता इथं आम्ही, मी, प्राप्ती, प्रिया आणि मम्मी पप्पा, रुद्रांश असं फिरायला म्हणून चाललोय बाहेर, कारण आम्हाला रिटर्नसाठी बराच वेळ होता आणि ते बाकीचे सगळे जे आहेत ते रूमवरच आहेत. चला.
मम्मी असं घेतलं 250.
हे बघ, हे घेतलं आम्ही आता प्रियानी आणि मी. असं मी दाखवते तुम्हाला. बघू काय घेतलं. बघा हे चिमणी, त्यात मध्ये पाणी टाकायचं आणि कसं वाजवायचं?
चिमणी डॉगचे
छान येतंय ग. आणि पाणी काढून कसं येतं? पाणी टाकून दे, दाखव पाणी.
ह्याच्यावर पाणी टाकायचं, मध्ये शिमणी वासा आणि मग पाणी काढलं की
हा. आम्ही चिमणीचं पण एक घेतलंय आणि डॉगचं पण एक घेतलंय.
चिमणीचं घर रूम पण हे मातीचं आहे, हे छोटस.
हो. ए, मला कसा टिक्का लावलाय हा प्राप्तू? टिक्का कसा लावलाय मला?
छान आहे.
<laughs>
मला पण लावायचं आहे.
ना ते ह्यांनी लावलं ना, ह्यांनी का आम्हाला. माझा वेगळं
मला कसं
कुंकू लावले मध्ये.
फोटो काढा बरं आपला.
विसरतात बाळा ते, मिसिंग आहेत ना. हे बघ, इथं पण आहेत. इथं सगळं वाकार भरलंय पूर्ण. सगळं तेच तेच येतं. आपण इकडेच कालच गेलो होतो ते. आणि माग हे मंदिर, निसर्ग. आणि इथे ही आमची दिदी. दिदी, किती छान आहे बघ ना सगळं. थांब एक सेकंड. पोत नेण्यासाठी.
मंदिरात साखरेचं तुमचे पोत
मंदिरात लाडूसाठी असेल. हां, इथं आहे लाडू काउंटर, बॅग. तर बॅगसाठी मी हे लाडू घेतलेत आत्ता. खूप गर्दी होते आणि एकाला ते चारच देतात. असतात लाडू म्हणून घेऊन जायचे जरा भरपूर. खेळणी, डॉल्स.
बघ मम्मा, माझ्यासारखी दिसत नाही डॉल. हे बघ, हे बघ, हे बघ.
कोणती?
तात्या विंचू.
तात्यांचं. चला, आता आम्हाला खाली जायचे तिरुपतीमध्ये आता. आत्ता छता. हो. सगळीकडं सगळं बाजार भरलेलाच आहे.
आजचा ब्लॉग खूप मोठा झाल्यामुळे ब्लॉग इथेच थांबवते. स्वस्त रहा, मस्त रहा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
छान आहे, पण तिथं दिवे भरपूर आहेत. चल तिथं जाऊ. दिवे घ्यायचे आहे. मला हे एक छान वाटतंय ग. ओके.